गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आज नवरात्र उत्सवाच्या चौथ्या दिवशी रेणुका मंदिर इचलकरंजी येथे साक्षात रेणुका देवी सरस्वतीच्या रूपामध्ये अवतरलेली आहे. त्यात पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेवाने या पृथ्वीची निर्मिती केली आणि त्याच्यावरती अ, जीवजंतू आणि मनुष्याची निर्मिती केली. त्यानंतर प सर्वत्र पृथ्वीवर पाहिले असता कोणताही आवाज किंवा वाणी नव्हती. सर्वत्र शांतता, निराशा आणि शांत वातावरण होते. म्हणून ब्रह्मदेवाने विष्णूंच्या आज्ञेने आपल्या कमंडलूतलं पाणी पृथ्वीवर शिंपडले. त्यामुळे पृथ्वीवर अ, कंप पावली, पृथ्वी धर्तीवर कंप पावला आणि त्यातून एक अद्भुत शक्ती अशी निर्माण झाली. त्या शक्तीच्या म्हणजे एक स्त्री प्रकट झाली, अतिशय सुंदर अशी. त्या स्त्रीच्या हातामध्ये वीणा, माळ आणि पुस्तक होते. अ, त्या स्त्रीने अ, ब्रह्मदेवांची आज्ञा घेतली आणि पृथ्वीवर वीणा वाजवली आणि सुमधुर असं गायन करू लागली. त्यामुळे पृथ्वीवरील जीवजंतू आणि मनुष्याला वीणा वा, वाचा मिळाली व तसेच अ, त्यांच्याकडून आवाज निघू लागला. पृथ्वीवर अ, ही निर्मिती झाल्यामुळे अ, हिला बुद्धीची आणि विद्येची देवता असे म्हटले जाते. तीच साक्षात सरस्वती आज आपल्यासमोर इथं विराजमान आहे.